तर विद्यार्थी मित्रांनो मैत्रिणींनो, कंबाईन पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय अशी महत्वाची आकडेवारी ती म्हणजे FDI 2024-25. जो FDI foreign direct investment ही कुठल्या राज्यामध्ये सर्वात जास्त झाली, कुठून जास्तीत जास्त FDI होते म्हणजे कोणत्या देशातून आणि कोणत्या क्षेत्रामध्ये जास्त FDI होते ते आपल्याला बघायचं आहे. तर 2024-25चा जो अर्थसंकल्प आहे त्या अर्थसंकल्पानुसार आपल्याला हे बघायचं आहे. बघा, जर 2024च्या अर्थसंकल्प 24-25च्या अर्थसंकल्पानुसार जर बघितलं तर जी FDI एकूण FDI या आर्थिक वर्षात जी भारतात झाली त्याच्यापैकी 39% FDI ही महाराष्ट्रात झाली. तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त FDI झालेली आहे. महाराष्ट्रानंतर कर्नाटकामध्ये झालेली आहे. कर्नाटकामध्ये एकूण FDIच्या 13% FDI झालेली आहे आणि नंतर तिसरा क्रमांक लागतो तो म्हणजे दिल्लीचा, राईट. दिल्लीमध्ये या महाराष्ट्र आणि कर्नाटक नंतर सर्वात जास्त FDI झालेली आहे 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 12%. तर आता ही FDI सगळ्यात जास्त कुठून झाली? तर बघा, एकूण जी FDI झाली त्या एकूण FDIच्या 30% FDI ही सिंगापूरमधून झालेली आहे. नंतर सिंगापूर नंतर 17% FDI ही मॉरिशसमधून झालेली आहे आणि 11% FDI ही युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकामधून झालेली आहे. तर हा क्रमांक तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि आता कोणत्या क्षेत्रामध्ये सर्वात जास्त FDI झाली? तर 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये सर्वात जास्त FDI म्हणजे एकूण FDIच्या 19% FDI ही सेवा क्षेत्रामध्ये, including finance, banking and insurance या क्षेत्रामध्ये झालेली आहे. सेवा क्षेत्रानंतर संगणक, कॉम्प्युटर सॉफ्टवेअर अँड हार्डवेअर क्षेत्रामध्ये 16% झालेली आहे. त्याच्यानंतर ट्रेडिंग, व्यापार क्षेत्रामध्ये, नंतर दूरसंचार आणि नंतर ऑटोमोबाईल इंडस्ट्री सेक्टरमध्ये झालेली आहे. तर हा माझा नंबर तुमच्याकडे ठेवा, याच्यावरती तुम्ही मेसेज करा, मी आपल्या ग्रुपमध्ये ऍड करतो. आणि दररोज आपलं 7 PM ला रिव्हिजन लेक्चर असतंय, याच चॅनलवरती लाईव्ह लेक्चर असतं, ते तुम्ही जॉईन करा. सो धन्यवाद.